यशश्री शिंदे व अक्षता म्हात्रे हत्या प्रकरणी आरोपीला शिक्षा देण्यासाठी कोलाड बाजारपेठेत बंदच्या हाकेला उत्स्फूर्त प्रतिसाद. रायगड जिल्ह्यातील उरण येथील यशश्री शिंदे व नवी मुंबई येथील अक्षता म्हात्रे यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या करण्यात आली. या दोन्ही घटना मानवतेला काळीमा फासणाऱ्या असून या दोन्ही घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या निषेधार्थ कोलाड बाजारपेठ पूर्णपणे बंद करण्यात आली. या बंदला कोलाड बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. महाराष्ट्रातील दोन्ही घटना अतिशय भयावह असून महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत. या दोन्ही पीडित लाडक्या बहिणींना न्याय मिळावा आणि आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 3 ते 6 या दरम्यान बाजारपेठ बंद करण्यात आली. यावेळी कोलाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, PSI Bhojkar, ASI Naresh Patil, त्याचबरोबर पोलीस कर्मचारी राठोड, म्हात्रे, कोंजे, नागोटकर, पाटील. कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. TV7 मराठीसाठी श्याम लोखंडे, कोलाड, रायगड.